संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सामाजिक कार्याच्या जोरावर नावलौकिक मिळवलेल्या देवा ग्रुप फाउंडेशनचे सचिव तानाजी भाऊ मोरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून विविध शैक्षणिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. वाढदिवसाचे औचित्य साधून जिल्हा परिषद शाळा वालशिंद येथे शालेय विद्यार्थ्यांना वह्यांचे व खाऊचे वाटप करण्यात आले. त्यासोबतच अघई परिसरातील शाळा तेथील देखील विद्यार्थ्यांना वह्या व खाऊचे वितरण करण्यात आले. त्यासोबतच प्राथमिक आरोग्य केंद्र पिवळी या ठिकाणी एक लाख रुपये किमतीचे मेडिसिन देखील भेट देण्यात आली. अशा विविध सामाजिक आरोग्यविषयक उपक्रमांनी, शैक्षणिक विषयक उपक्रमांनी डॉक्टर तानाजीभाऊ मोरे देवा ग्रुप फाउंडेशनचे सचिव तानाजीभाऊ मोरे यांचा हा वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यासोबतच त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने विविध जिल्ह्यांमध्ये, त्यासोबतच महाराष्ट्रभर विविध कार्यकर्त्यांनी त्यांचा हा वाढदिवस शैक्षणिक, सामाजिक, आरोग्यविषयक उपक्रम राबवून साजरा केला आहे. त्या सर्व कार्यकर्त्यांचे डॉक्टर तानाजीभाऊ मोरे देवा ग्रुप फाऊंडेशन महाराष्ट्र राज्याचे सचिव तानाजीभाऊ मोरे यांच्याकडून आभार देखील मानण्यात आले आहे व अशाच प्रकारचे विविध कार्यक्रम, सामाजिक, शैक्षणिक, लोकांच्या हिताचे कार्यक्रम करण्याचे आवाहन देखील यावेळी डॉक्टर तानाजीभाऊ मोरे देवा ग्रुप फाउंडेशनचे सचिव यांनी देखील यावेळी केले होते. या वाढदिवसानिमित्त अनेक मान्यवरांनी त्यांना भेटून देखील शुभेच्छा व्यक्त केल्यावर येणाऱ्या काळामध्ये अशाच प्रकारचे सामाजिक, शैक्षणिक व आरोग्यविषयक उपक्रम राबवून सर्वसामान्य जनतेला दिलासा द्यावा अशी शुभेच्छा देखील उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केली आहे.
सामाजिक कार्य करत असताना प्रत्येकाला विज्ञानाची गरज असते. तो विज्ञान आपली सरस्वती माता ही देत असते. सामाजिक कार्य करताना असताना आम्ही या विभागामध्ये प्रमोद भाऊंचा खूप आग्रह होता की तुम्ही स्वतः या, इथे करा, नक्कीच या. मी तिकडचा काही कार्यक्रम रद्द करून या विभागात आलो, कारण प्रमोद भाऊंचा जास्तच प्रेम नेहमी असतो का कार्यक्रमामध्ये आमची गरीब वस्ती आहे इकडं किंवा इकडचा दुर्गम दुर्गम भाग असल्यामुळे तुम्ही इथे पोचा, यासाठी मी आज या विभागात आलो. आणि सर, मी आता पटांगणात असताना मुले आता विचारलं पाचवी ते बारावीपर्यंत आहे, पण खूप चांगला आदर्श घडवले. का येताना मी बघितलं प्रत्येक मुलगा लाईनमध्ये येत होता, एकही मुलगा इकडे तिकडे जात नव्हता. खूप आदर्श वाटला तुमचं. आणि ही शिस्त आपल्या मुलांना त्यांच्या भविष्य घडवतं. असंच तुम्ही मुलांना शिकत राहा. बाकी सरांना एक आपल्या फाउंडेशनतर्फे सांगतो की मार्गदर्शन शिबिर जर लावायचं असेल तर नक्कीच चांगले वक्ते आणून आपण इथे मार्गदर्शन देऊ त्यांना. कारण आम्ही लहान असताना शिकत गेलो शिकत गेलो पण मार्गदर्शन कुठे भेटला नाही.
कारण ज्या ज्या प्रकारे जो मा-, मुलगा पुढे जातो अकरावी बारावी, त्याला कुठल्या लाईनीमध्ये गेला पाहिजे हा मार्गदर्शन खूप पुढे त्यांना घेऊन जातो. नक्कीच आम्हाला कळवा प्रमोद होऊन आपण एक मार्गदर्शन शिबिर लावू, तर कुठला मुलगा कुठल्या याच्यामध्ये गेला पाहिजे. याच वाढदिवसानिमित्ताने माझा एक, अ, ओपनिंग होणार होती, पण काही कारणास्तव U P S C M P S C परीक्षेसाठी जे मुलांना मार्गदर्शन एक कॅम्पस चालू करणार आहे आम्ही. पूर्ण, अ, सहा महिन्याचा कॅम्पस असेल. अशी मुलं, अ, असतील तर ती पण आम्हाला कळवा, आपण ते, अ, काम राबवू शकतो. आणि सर्वांनी मला खूप छान शुभेच्छा दिल्या. सर्व मित्रमंडळी माझ्या इथे, अ, वाढदिवसानिमित्ताने आले, त्यांचा मी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निश्चितपणाने आज वाढदिवसानिमित्ताने आज जिल्हा परिषद शाळा वालशिंद येथेच त्यांनी आज सकाळपासूनच एक सामाजिक साहित्य आणि शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्याचा आज त्यांनी इथून सकाळपासूनच सुरुवात केलेली आहे. निश्चितपणाने तानाजी बाबतीत सांगायचं झालं तर एक समाजसेवाचा वसा आणि त्याच्यासोबत असणारे आमचे रामभाऊ असतील, सुनील भाऊ असतील, संतोष भाऊ, ही सर्व मंडळी याचं नेहमीच त्याला मी पाहत आलेलो आहे. या त्याच्या राजकीय क्षेत्रामध्ये असेल, सामाजिक क्षेत्रामध्ये असेल, ही मंडळी नेहमीच त्याच्या पाठीशी खांद्याला खांदा लावून भावाप्रमाणे सतत त्यांच्या पाठीशी असते. निश्चितपणाने आज जर बघायला गेलं तर पूर्ण ठाणे जिल्हा नसेल तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये तानाजीच्या बाबतीत सांगायचं झालं तर अतिशय एक एकदम चांगल्या स्वभावाचा माणूस, जो गोड सर्वांना सुखदुःखामध्ये प्रत्येकाच्या धावून जाणारा आणि न्यायाला न्याय देणारा, चुकीला चुकी बोलणारा, असं त्याचं ॲक्च्युली व्यक्तिमत्व असल्या कारणानं आज सर्व पक्षीय नेते मंडळी असेल किंवा सामाजिक क्षेत्रामध्ये जेवढी संघटना काम करतात त्यांच्या बाबतीत त्यांचं अतिशय प्रेम तानाजीच्या बाबतीत तानाजीच्यावर जडलेलं आहे. त्याचं कारणच हे आहे का अतिशय गोड स्वभाव आणि निश्चितपणाने त्याच्या पुढील वाचल वाटचालीसाठी ही सर्व मंडळी त्याच्यासोबत आहेच, पण त्यांनी राजकीय क्षेत्रात अजून पुढे जावं असे मी माझ्या खालिंग गावाच्या वतीने, माझ्या जिल्हा परिषद दाभाड गटीच्या वतीने आणि माझ्या भारतीय जनता पार्टी या पक्षाच्या वतीने त्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आई जगदंब त्याला उदंड आयुष्य, आरोग्य आणि त्याला खूप सारी धनसंपत्ता मिळो, राजकीय सामाजिक क्षेत्रात काम करण्याची त्याला देव त्याला प्रेरणा देवो, एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
देवा ग्रुपचे आधारस्तंभ मानलेले आणि गोरगरिबांचे कैवारवासी समजणारे आपले तानाजी भाऊ यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. तानाजी भाऊबद्दल बोललं गेलं तर त्यांचं कार्य हे त्यांच्या काय नावापेक्षा जास्त आहे, कारण एखादा आमदार खासदार सुद्धा अशी कामं करू शकत नाही, तसं काम त्यांचं देवा ग्रुपच्या माध्यमातून चालू आहे. लोक म्हणतात का माणसाने सोन्यासारखं असावं, लोक म्हणतात माणसाने सोन्यासारखं असावं, परंतु मी म्हणतो माणसाने पारससारखं असावं, कारण पारस हा ज्या ठिकाणी जाईल त्या ठिकाणी सोनं करेल. असे आपले तानाजी भाऊ मोरे यांना आहेत का ज्या ठिकाणी जातील त्या ठिकाणी त्यांचं सोनं होतं, म्हणून म्हणून त्यांना आपण पारस म्हणून भूमिका दिलेली आहे.
त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने इथं वालशिंद ठिकाणी असलेले आपले माजी सभापती गुरुनाथ जाधव आणि आमचे राम उद्योगपती राम सोरे, सुनील गोरे, प्रेम तले, गुरुनाथ चौधरी आणि माजी सरपंच असलेले आपले मनीष कुवर, हरट भाऊ आणि सर्व सर्व आपले वालशिंग गावाचे मित्र म्हणजे वालशिंग स्टार संतोष सोरे साहेब, राजेश वाकडे, राहिलेले अजून काय नाव, सर्व यांनी शुभेच्छा दिले. म्हणून मी तानाजीभाऊंना पुढील साईबाबाचे असं वंदन करतो, पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो.
तानाजी भाऊ मोरे यांचा वाढदिवस आपल्या आगई पिवली विभागामध्ये मोठ्या उत्साहात साजरा करतोय. आपण आताच किल्ले माऊली पिवली येथील शाळेवर सुद्धा शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. त्यानंतर आपण कोशिंबडे आणि रतालेपाडा असा दोन शाळांचा एक संयुक्तपणे कार्यक्रम आपण कोशिंबडे येथे करत आहोत. तानाजी भाऊंच्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रम जो आपण करतोय शैक्षणिक साहित्य वाटपाचा, मागच्या वर्षी सुद्धा आपण या शाळेवरती कार्यक्रम केलेला आहे, तेव्हा सुद्धा आपण शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम इथं संपन्न झाला होता. आणि त्यानंतर या वर्षी सुद्धा आम्हाला हा कार्यक्रम तानाजी भाऊंच्या वाढदिवसानिमित्त करण्याचा जी संधी भेटली त्याबद्दल आम्ही सरांचे सुद्धा आभार मानतो की त्यांनी पुन्हा आम्हाला या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटपाची संधी दिली. मला वाटतं मागच्या वर्षीपेक्षा या वर्षी विद्यार्थी संख्या वाढलेली आहे, कारण मागच्या वर्षी जेवढे विद्यार्थी होते त्यापेक्षा यावर्षी विद्यार्थी संख्या जास्त आहे. म्हणजे आता आपण बघतोय की आता या विभागामध्ये आगई पिवली विभागात आपण प्रत्येक जिल्हा परिषद शाळेवरती कार्यक्रम करतो, विद्यार्थी संख्या वर्षानुवर्ष घटत चाललेली आहे. पण या शाळेवरती मागच्या वर्षी जेवढा आकडा सरांनी दिला होता त्यापेक्षा पेक्षा मला वाटतं या वर्षी संख्या नक्कीच वाढलेली आहे. त्यामुळे हे शेवटी यश आहे या इथल्या सरांचं आहे, या आपल्या पूर्ण म्हणजे जे शिक्षक आहेत त्यांचं आहे, कारण त्यांच्या शिकवण्याच्या पद्धतीमुळे इथे विद्यार्थी संख्या वाढते आणि त्याचबरोबर या विद्यार्थ्यांचा सुद्धा भविष्य काळामध्ये त्यांनी अशाच पद्धतीने वाटचाल करत राहू दे या. आणि एकच मला या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण ज्या गावामध्ये आहोत कोशिंबडे गावात, मला वाटते आपल्या आगई पिवली विभागामध्ये पहिली देवा ग्रुप फाउंडेशनची शाखा या कोशिंबडे गावात मला वाटते उद्घाटन झालेलं आहे, बरोबर आहे. त्यानंतर आपण अनेक शाखांचं ओपनिंग केलं, यापुढे सुद्धा मला वाटते आता सात ते आठ शाखा आपल्याकडे ओपनिंगसाठी आलेले आहेत. पण आता मागे मला वाटते सात ते आठ वर्षापूर्वी या शाखेचं ओपनिंग झालेलं असेल, बरोबर आहे. त्यानंतर चांगल्या पद्धतीने काम या गावामध्ये देवा ग्रुप फाउंडेशनचा चालतंय, त्याबद्दल काही शंका नाही.
मी तर पहिले त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतोय, कारण अ, अशी माणसं समाजात कमी घडतात. आणि तानाजी भाऊ मोरे देवा फाउंडेशनचे सचिव, सचिव पदाला एक दाद देतात, ते एक समाजाला दाद देतात.
खालच्या स्तरापर्यंत पोहोचण्याचं काम ते करतायत आणि अशी समाजसेवा भाग्यवंताच्या वाट्याला येते. अशीच माणसं या महाराष्ट्रात, या देशात तयार व्हावी आणि सर्वसामान्याच्या उपयोगाला यावी. त्यांनी जे मेडिसिन दिलेले, एवढे चांगले मेडिसिन दिले, आज एक लाखाचं मेडिसिन त्यांनी दिलेले आणि हे गोरगरिबाच्या वाट्याला जाणार आहे, त्यांना ते उपयोगी पडणार आहे. आणि असंच आम्हाला त्यांचं भाग्य लाभो का अशाच त्यांच्या वेळोवेळी त्यांची आम्हाला मदत हो, हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.